लग्नाच्या हळदीच्या गाण्याचा व्हिडिओ काढण्यासाठी जसा मी कॅमेरा चालू केला तशा सगळ्या बाया लगेच आवरून सावरून पदर घेऊन बसले आणि हे पाहून आमचे पिताश्रीच आश्चर्यचकित झाले.
काय आले?
अरे एखादीच पत्र घेत नव्हते, आज लय सगळे पत्र घेऊन राहिले. म्हणजे व्हिडिओ म्हणू का काय?
तर रामकृष्ण हरी मंडळी, आज आमच्या परिपूर्ण निवास या लगीन घरासमोर पुन्हा एकदा बायांचा घोळका जमा झाला होता. मम्मी आणि टीम जात्यांपाशी काहीतरी फुलांच्या पाकळ्या करत होत्या. ज्युनियर जावा जावा भेटन त्या झाडांच्या रंगीत रंगीत पानं आणि फुलं गोळा करीत होत्या. त्यांच्यापेक्षा सिनियर जात्यांवरल्या ओळ्या म्हणायची तयारी करीत होत्या. सुपर सिनियर एडो पिस्त मार्गदर्शन करीत होते आणि एवढ्या सगळ्या गडबडीत नवरदेव पाहुण्यांना चहा पाणी पाहत होता. तर रामकृष्ण हरी मंडळी,
जाता सजवायसाठी सुबाबळीचा पाला काढू काढू टाकले म्हणून आता चहा पिऊ राहिले.
बरोबर बोलला रे तू.
पण नंतर मला कळालं का काम खरंच लय विशेष आहे. जेव्हा मी पाहिलं का
हेड ऑफिस सुद्धा कामाला लागलंय.
पण खरं काम आमचं टाबर करीत होतं, जो या जातेला दोरा बांधित होता आणि ते कायसाठी ते टाबराला विचारावं लागेल. आणि ज्या सजावटीची सुरुवात सगळ्यांनी केली होती ती पूर्ण होता होता शेवट तिघीच जणी उरल्या.
हळद हसू मेहंदी रचली ग मी सात जन्म आज उवली.
पण काही म्हणा, कुठल्याच कृत्रिम वस्तू न वापरता फक्त नैसर्गिक वस्तूंनी सजवलेल्या या जात्यामध्ये साक्षात भगवंताचं दर्शन होत होतं.
सजवलेल्या या जात्यामध्ये साक्षात भगवंताचं दर्शन होत होतं.
आणि याचं श्रेय जातं या सर्व सुवासिनींना. फक्त हे सजवण्यासाठीच नाही तर कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी, संस्कृतीला जिवंतपणा देण्यासाठी आणि लगीन घर कसं असावं हे सर्वांना दाखवण्यासाठी. मग आता तुम्हाला वाटत असेल का या जात्याचा काय विषय, तर एकदा एवढा फॅमिली फोटो घेऊन द्या, मग तुम्हाला सांगतो.
ए, फोटो काढायचा आहे. हो मामा, थोडं सांभाळा याला.
अरे बोधार, तूच सांभाळ त्याला, मी ताईला आणायचं काम केलं.
जम. अरे मग मामा पण कामाचे नाही राहिले.
पण विषय इथंच संपलेला नाही, खरा कार्यक्रम तर अजून चालू व्हायचा आहे. तुम्हाला काय वाटतं, या एका खांबावर एवढ्या सगळ्या बाया काहून तुटून पाडल्या असत्या? नेमकं त्या खांबाला काय बांधायचं काम चालू आहे नसन माहित तर नका लोड घेऊ, पुढच्या दोन मिनिटात तुम्हाला लगेच कळून जाईल. आपण हळदीच्या गाण्यासाठी जातं सजवलं होतं. आज आपण हळदीचं गाणं कसं काढते ते पाहणार आहे. आणि हळदीचाच गाणं कमून तर लग्नाच्या आधी देवदर्शनाच्या वेळेस जे हळद आणि केक सवाहते तिथं हीच हळद वापरली जाते आणि ती हळद या जातेमधून दळली जाते. आणि जिथं जातं फिरतं तिथं जात्यावरल्या ओव्या तर शंभर टक्के होणार. पण त्या ओव्या मला पण आणि तुम्हाला पण ऐकायला आवडणार, कारण त्या प्रत्येक ओवीला माझा, माझ्या परिवाराचा आणि लग्नाच्या प्रत्येक परंपरेचा अर्थ आहे. पण या परंपरेच्या व्हिडिओ घेताना जर मी कॅमेरा चालू केला तर बाया लगेच आवरून सावरून डोक्यावर पदर घेऊन बसतात, कारण त्याला माहिती का ते आता फेमस होणार आहे.
शुभ बनवर ग सईबाई ग बाई, खिरडीच्या या लवणी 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 लवणी. आता माझ्या बाळ ग सईबाई ग बाई, येईल लक्ष्मी घेऊनी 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 घेऊनी.
आता माझ्या आईच्या तोंडून म्हणजेच प्राचीच्या सासूबाईंच्या तोंडून हे ऐकून सुनबाई प्राची पण लई खुश झाली असं. नंतर इंदू आतेने तर मला कृष्णाचीच उपमा दिली, पण मधलं वाक्य विसरून गेलं.
कृष्णासारखा ग माझ्या बस.
असं झाल्यामुळे त्यांनी परत एकदा अभ्यास चालू केला आणि पुन्हा एकदा प्रयत्न केला.
काय नाही होत हा म्हणा. कृष्णासारखा ग गोड
आणि शेवटी आत्यांना यश आलंच.
माहेरीच्या देवा ग सईबाई ग बाई, तुला मी नाही विसरल बैरत गरत बैरत.
आणि या सगळ्यांमध्ये माझ्या आईचा आनंद काही गगनात मावत नव्हता.
झाले वरमाई ग सईबाई ग बाई, दादा तुम्हा आलं वयाल ग आलं वयाल.
मग ओव्या म्हणायला एंट्री मारली आमच्या आजीबाईंनी.
वरमाईचा गाडा ग सईबाई ग बाई, काळी राणी ग थोपला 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 थोपला. नंदुलाली नंदुबाई ग सईबाई ग बाई, दूध पाजी नाताला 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 नाताला.
मग नवरदेवाची मेन कलवरी म्हणजेच माझी बहीण प्राप्ती हिच्यासाठी ओवी म्हणून नानीने तिला खुश करून टाकलं.
करवली प्राप्ती बाई ग सईबाई ग बाई, निगा करवली ना केली बाई केली ग केली बाई केली.
आणि आमचा गणगोत किती मोठा आहे हे नानी आता आमच्या सासरे बुवांना सांगत होती.
नवऱ्याला लई गोता ग सईबाई ग बाई, सांगा नवरीच्या बापाला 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 बापाला.
मग आता नानी मी किती चांगला आहे हे अतिसुंदर शब्दात सांगत होती.
असा माझा शुभम बाळ ग सईबाई ग बाई, नवरा मोती याचा घास बाई घस ग घस बाई घस.
आणि हे ऐकून मी जेवढा बिन भाकरीचा फुगला असेल तशीच काहीशी अवस्था या मंडपांच्या मिडीची होत असेल. तर चला आता तुम्हाला मी सांगतो या सगळ्या बाया नेमकं काय बांधू राहिल्या, तर ते हे पोयत पोयत जे तयार केलं जातं एका कापडामध्ये ओटी भरण्याचे सात पदार्थ बांधून, आणि ते लग्न झाल्यापासून पुढच्या सव्वा महिन्यासाठी या पाच ठिकाणी बांधलं जातं. आणि ते कोणते तर हे घरातला पिण्याच्या पाण्याचा माठ, लग्न मंडपाची मेड, घरासमोरचं तुळशी वृंदावन, आपल्या घरातलं देवघर आणि ते जातं ज्याच्यावर हळद दळली जाणार आहे. पण काही म्हणा, ही हळद अशी दळताना कुटताना बघणं, जात्यामधून दळताना सर्वांनी ओव्या म्हणणं, आनंद घेणं, या प्रत्येकात लग्नाचा खरा आनंद दडलेला आहे, लग्नाचा खरा अर्थही दडलेला आहे. आणि अर्थ कशावरून तर लग्नाची प्रत्येक प्रोसेस यात समजावलेली असते.
शुभम नवरा ग सईबाई ग बाई, हनुमंताच्या देवळी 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 देवळी.
आत्ता ऐकलेल्या ओवीमध्ये नवरदेव लग्नाआधी गावातल्या मारुतीच्या मंदिरात दर्शनाला जातो ते सांगितलंय, आणि आता लग्न सराईमध्ये कापडाला कसे किमती वाढतात ते आईने सांगितलंय.
गणसराई ग सईबाई ग बाई, मोल कापडाला आलं आलं ग आलं बाई आलं.
मग इंदू आत्यांनी माझ्या आईचा म्हणजे वरमाईचा आनंद पुढच्या ओवीमध्ये म्हणून दाखवला.
माझ्या माऊलीचा दूध ग सईबाई ग बाई, तुझ्या कारणी लाविल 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 लाविल.
मग पूर्वीच्या काळामध्ये अशी हळद दळता दळता निम्मी रात्र व्हायची आणि ते सांगितलंय पुढच्या ओवीमध्ये.
झाली नि मेरात ग सईबाई ग बाई, तुझ्या गडंगेरी नाता बाई नाता ग नाता बाई नाता.
मग जवळपास तासाभराच्या अपार कष्टानंतर जात्यामधून दळलेली हळद बाहेर यायला लागली. तेव्हा नानी जात्यासाठी ओवी म्हटली.
जात्या इसवर ग सईबाई ग बाई, तुला सुपारी बांधली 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 बांधली.
मग आता तुम्हाला वाटत असन का एवढी सगळी हळद तर दळली, पण मग आता या हळदीचं नेमकं करायचं काय, या हळदीचा वापर कुठं कुठं होणार आहे, तर ऐका.
शुभमा बाळला ग सईबाई ग बाई, नवऱ्या हळद लागली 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 लागली.
असा प्रत्येक ओवीला अर्थ असतो. प्रत्येक ओवीमध्ये एक परंपरा असते, हे आतापर्यंत तुम्हाला माहित होतं का? तुमच्या सर्व प्रतिक्रिया ऐकण्यासाठी, बघण्यासाठी, वाचण्यासाठी मी खूप उत्सुक आहे. त्या द्यायला अजिबात विसरू नका. शेवटच्या ओवीमध्ये तर लग्नानंतर कुठे जायचं हे पण सांगितलंय.
माझ्या शुभमा बाळा ग सईबाई ग बाई, उद्या जायचं जेजुरी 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 जेजुरी.
आजच्यासाठी इतकंच. उद्या पत्रिका वाटून लग्नाला निघण्या अगोदर सर्व देवांचं दर्शन घ्यायचंय, तेव्हा ती व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करायला तर काही विसरू नका, कारण लग्न आता दोन दिवसावर आलंय. तोपर्यंत तेजसकडे कॅमेरा देऊन सर्वांसोबत बसून म्हणतो.